आदि तूच अंती तूच, तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या आहे शुक्रवार आणि उद्या आलेली आहे रथसप्तमी. तर उद्या आपल्याला काही उपाय करायचे आहे. प्रत्येकजण रथसप्तमीपर्यंत काही पौष महिन्यातील रविवार देखील धरत असतात, सूर्यदेवताचा हा उपवास धरत असतात. तर उद्या रथसप्तमी आलेली आहे, तर आपल्याला उद्या हा एक उपाय करायचा आहे. उद्या आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ती टाकल्याने नकारात्मक शक्ती, जे काही पितृदोष अडचणी आहे, शत्रुपीडा आहे, करणी बाधा आहे, ते नष्ट होईल. सात पिढ्यांचे दारिद्र्य देखील नष्ट होईल. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर बघा, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने रथसप्तमी साजरी केली जाते. विशिष्ट दिवशी सूर्यापासून केली जाते. तर आपल्या सूर्यामुळेच पृथ्वीवर जीवसृष्टी टिकून राहते. तर यासाठी आपल्याला उद्या सूर्यदेवताची देखील पूजा करायची आहे. रथसप्तमीला सूर्यपूजन करण्यास सांगितले जाते. मकर संक्रांतीपासून सुरू करण्यात आलेले हळदी कुंकू समारंभ रथसप्तमीपर्यंत सुरू असतात. तर आपल्याला उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये काही ह्या गोष्टी टाकून जर आंघोळ केली, आपल्या घराला जे काही दारिद्र्य आहे, जे काही अडचणी आहे त्या दूर होतील. आपल्या घराची नकारात्मकता आहे ती देखील दूर होईल. पितृदोष दूर व्हायला मदत होईल. पौष माघ हे महिना थंडीचे असतात, म्हणून मकर संक्रांती आणि रथसप्तमी सारखे सण सूर्याचे महत्त्व पटविण्यासाठी थंडीमध्ये येत असतात. याशिवाय या दिवसात सकाळी थंडीला पळवून लावण्यासाठी सूर्याच्या उन्हात बसलेले असतो. तर आपल्याला बघा उद्या सूर्यदेवताला अर्घ्य देखील द्यायचा आहे. तर आपल्याला उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये कोणत्या वस्तू टाकायच्या आहे, तर सर्वात पहिले आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकायचे आहे. तुम्हाला तीर्थक्षेत्री जाणं शक्य नसेल तर तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून आंघोळ करायचे आहे. किंवा तुम्हाला तीर्थक्षेत्री जाणं शक्य असेल तर तिथे जाऊन देखील तुम्ही स्नान करू शकता. त्याचप्रमाणे आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे जे तीळ आहे ते तीळ टाकायचं आहे. आपल्याला या महिन्यामध्ये तिळाला खूप महत्त्व दिलेले आहे. तर थोडेसे तीळ टाकायचे आहे, गंगाजल टाकायचं आहे आणि आपलं जे चंदन असतं नारंगी कलरचं ते थोडंसं चंदन टाकायचं आहे आणि ह्या पाण्याने आपल्याला आंघोळ करायचे आहे. बरेच जण चुकीच्या पद्धतीने आंघोळ करत असतात. तर सर्वात पहिले आपल्याला हे पाणी उजव्या खांद्यावर, मग डाव्या खांद्यावर आणि मग आपल्या डोक्यावर घ्यायचं आहे आणि मग आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना आपल्याला सूर्यदेवताचं नामस्मरण करत आंघोळ करायचे आहे. सकाळी सूर्य नमस्कार केल्याने सर्व दोषांचा नाश होतो, निरंतर तर्फी वाढते. तसेच आपल्याला जे काही अडचणी आहे, सर्वात पहिले आपण स्नान केल्यानंतर सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. तर अर्घ्य द्यायच्या वेळी पाणी घ्यायचं आहे. पाण्यामध्ये थोडंसं आपल्याला गंगाजल टाकायचं आहे. त्यामध्ये तो जो हे आहे अष्टगंध आहे तो टाकायचा आहे आणि थोडं फूल टाकायचं आहे, ते टाकायचं आहे आणि आपल्याला उद्या सूर्याला सर्वात पहिले अर्घ्य द्यायचा आहे. ते दिल्याने देखील सूर्यदेव आपल्या प्रसन्न होईल. रथसप्तमीच्या दिवसापासून सूर्यनमस्कार घालावे असे सांगण्यात आले आहे. सूर्य ही देवता आहे, तिला प्रसन्न करून घेण्यासाठी सूर्यदेवतेचा 12 नावांचा उच्चार करून सकाळी सूर्यप्रकाशात 12 सूर्यनमस्कार केले तरी देखील आपले जे काही आरोग्यास काही अडचणी आहे त्या देखील दूर होईल. आपल्या घरामध्ये जे काही नकारात्मक शक्ती आहे, पितृदोष आहे, अडचणी आहे, शत्रुपीडा आहे त्या दूर होतील. ज्या काही बाधा झालेल्या आहेत त्या देखील नष्ट होतील किंवा आपल्या घरात जे काही 7 पिढ्यांचे दारिद्र्य आहे ते देखील नष्ट व्हायला मदत होईल. आपल्या प्रत्येक व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या गोष्टी टाकून आंघोळ घालायची आहे. लहान मुलं असो, चिडचिडपणा हट्टीपणा करत असतील किंवा त्यांना काही बाहेरच्या बाधा असतील किंवा त्यांना चिडचिडपणा करत असतील तरी देखील तुम्ही ह्या वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहे. उद्या आहे रथसप्तमी. तुम्ही जर संक्रांतीला वौसले नसेल तर तुम्ही उद्या रथसप्तमीच्या दिवशी वौसायचं आहे. त्याचप्रमाणे उद्या रथसप्तमीच्या दिवशी सूर्याला अर्घ्य द्यायला विसरायचं नाही. आपल्याला सूर्यदेवतेची उद्या पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल, आपल्याला थोडेसे तीळ टाकायचे आहे आणि जो अष्टगंध आहे चंदनाचा तो टाकायचा आहे आणि आपल्याला त्या पाण्याने आंघोळ करायची आहे. अशी आपण या पाण्याने आंघोळ केली तर आपले जे काही दारिद्र्य आहे किंवा आपल्या घरात जे काही पीडा लागलेल्या आहे त्या सर्व दूर होईल आणि आपल्या जे शत्रुपीडा किंवा बाहेरचे नकारात्मक गोष्टी आपल्या घरामध्ये प्रवेश केलेल्या असतील त्या देखील दूर होईल आणि घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदेल. तर उद्या आपल्याला सकाळी सर्वांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या गोष्टी टाकून आंघोळ घालायची आहे. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत आजारी व्यक्ती असेल तर त्यांना देखील तुम्ही ह्या पाण्याने आंघोळ घालायची आहे. आणि उद्या आंघोळ झाल्यानंतर आपल्याला सर्वात पहिले सूर्यदेवतेला तीर म्हणजे आपल्याला सूर्यदेवतेला पाणी घालायचं आहे, आपल्याला अर्घ्य द्यायचा आहे. असं केल्याने सूर्यदेवता नक्कीच प्रसन्न होईल. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा आणि तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.